साळेसाहेब, आपण या ठिकाणी तर तितकेच धन्यवाद आहेत. साळेसाहेब, आपण या ठिकाणी आवर्जून या स्पर्धेवरती नजर ठेवून आहात. अर्थात तिकडे मात्र महिलांची कबड्डी स्पर्धा सुरू झाली आणि विशेषतः ऐन वेळेला महिलांना सुद्धा या स्पर्धेमध्ये प्राधान्य दिलंय. ते म्हणजे ऐन रायगड जिल्ह्याच्या कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक श्रीमती आचल दलाल मॅडम यांना भेटून सांगितलं की आम्हाला सुद्धा संधी द्या आणि त्यांना सुद्धा संधी या ठिकाणी दिली गेली. तर महिलांचा सामना पहिला सुरू झाला आहे. तो महिला खेळाडू, परंतु त्यांना निकराची झुंज दिली ती नागोठण्याने आणि आता मात्र अटीतटीने खेळला जातोय सामना. 18 मुरुडचे 18 गुण आहेत तर नागोठणे संघाचे 17 गुण. नाममात्र एक गुणांची आघाडी. कोण जिंकते कोण हरेल हे सांगणं थोडंसं कठीण आहे. माझ्यासोबत जोडले गेलेले आहे ते म्हणजे संजयजी पोईलकर. संजय पोईलकर हे शिक्षण क्षेत्रामध्ये अतिशय. तिकडे मात्र महिलांचा सामना अटीतटीने खेळला जातोय. तर मांडवे संघाची ही चढाई पट्ट चढाई घेऊन आली. उंचपुरी अशी खेळाडू आहे. पाहूया महिला सुंदर पकड. मांडवा संघ 0 गुण आणि पेण संघ 3 गुण असा सामना सुरू आहे. तर अतिशय चांगल्या पद्धतीने सामना खेळला जातोय. हॅलो, सामना खेळला जातोय, परंतु कुठल्याही प्रकारचा ही पोलीस दलाकडनं तुम्हाला दिलेली संधी आहे. कुठल्याही गैरवर्तन कुठल्याही खेळाडूचं चालणार नाही, कृपया याची नोंद घ्या. तर महिला विभागामध्ये जो सामना सुरू आहे अतिशय अटीतटीने खेळला जातोय.
धन्यवाद. त्या ठिकाणी महिला गटाचा सामना देखील आपण पाहतोय, पेण वर्सेस मांडवा. त्यानंतर होणारा सामना असेल मसळा वर्सेस दिघी. हा देखील एक जबरदस्त खेळ करणारा संघ आहे. संघातील सर्व खेळाडू के नामांकित संघ आहे. आता मात्र मुरुड वर्सेस नागोठणे याच्यामध्ये असणारा खेळ पाहायचा आहे. काहीशा 2 गुणांच्या आघाडीवर आणि संघ या कबड्डी स्पर्धेचा या सामन्याचा सांगता समारोप कशा पद्धतीने होणार, अर्थात विजयश्री कोणाच्या गळ्यामध्ये या ठिकाणी पडणार आणि अंतिम टप्प्यामध्ये फायनल मध्ये कोणता संघ त्या ठिकाणी प्रविष्ट होणार हे देखील पाहण्याजोगं आहे. पुन्हा एकदा निखिल शिर्के 3 वर्सेस 1 जर पकडला गेला तर अधिकचा एक गुण सुपर टॅकल्सच्या माध्यमातून अर्थात मुरुड या संघाला मिळणार. आता पुन्हा एकदा एक चॅलेंजिंग पार्ट आहे, एक आव्हानात्मक या ठिकाणी खेळी करावी लागणार आहे, ती म्हणजेच निखिल शिर्के याच्यासाठी पाहायचा आहे. निखिल शिर्के एक अतोनात प्रयत्न करणारा निखिल मात्र इथे आपण पाहतो आणि पुन्हा एकदा तीच धमक आणि तीच चमक म्हणजे मुरुड संघाच्या बाजूला 3 मध्ये एवढ्या मोठ्या महाबलाढ्य खेळाडूला खेळाडूच्या माध्यमातून त्या ठिकाणी झाला. खरोखर आपण दाद द्यावा असा खेळ मात्र आपण केलाय.
एक लक्षात घ्या मित्रांनो, ही कबड्डी आहे आणि प्रेमापोटी भरवलेली कबड्डी आहे. पोलीस आणि सागरी बांधव, सागरी सुरक्षा रक्षक यांच्यामध्ये आपुलकीचं नातं असावं, त्यासाठी असणारी कबड्डी स्पर्धा आहे.
हॅलो. तर या ठिकाणी महिला विभागाचा सामना सुद्धा अतिशय अटीतटीने खेळला जातोय. महिला विभागाचा सामना आहे मांडवा वर्सेस पेण. तर तिथे सुद्धा अटीतटीने खेळला जातोय. मांडवा संघाचे 4 गुण आहेत तर पेण संघाचे सुद्धा 4 गुण आहेत. मांडवा संघाचे हे उंचपुरी चढाईपट्टू चढाई घेऊन आले ते पेणच्या अंगणामध्ये. पाहूया महिला विभागासाठी सुद्धा सुंदर असा सामना या ठिकाणी पाहायला मिळतोय. आणि आज नागोठणे संघाचा चढाईपट्टू आर्यन घासे, आर्यन घासे खोलवर आणि आता मात्र इथे आर्यनची पकड होते. सुंदर पकड आर्यनला या ठिकाणी घातले ते पद्मदुर्ग मुरुडच्या ह्या खेळाडूने. तिकडे महिला विभागामध्ये सुद्धा अटीतटीची झुंज पाहायला मिळते. ते पेण वर्सेस मांडवा असा सामना, अटीतटीने खेळणारा सामना महिला विभागाचा. तर इकडे मात्र पुरुष विभागामध्ये नागोठणे संघाचे 19 गुण आहेत तर मुरुड संघाकडे 24 गुण आहेत. काहीशा गुणांची आघाडी ही मुरुडला आणि आता मात्र प्रयत्न करणार आहे योगेश. आणि सामना संपायला सामनाधिकाऱ्यांचे या ठिकाणी खूण होते 5 मिनिटं आणि गुणफलक आहे नागोठणे 19 तर मुरुड 24. असा अटीतटीने खेळला जाणारा सामना या ठिकाणी गेले 2-3 दिवसापासून येवद्याला अलिबाग आणि आज सुद्धा या ठिकाणी होणाऱ्या स्पर्धेला माझ्यासोबत जोडले गेलेले आहेत, तर त्यांना सुद्धा धन्यवाद आहेत. इथे मात्र आता जिंकू किंवा लढू, पाहूया जिंकू किंवा मरू, प्रयत्नांची पराकाष्ठा करणार कारण त्याला गुण मिळवता येतो मुरुड पद्मदुर्ग संघ अतिशय अटीतटीनं. तर या ठिकाणी रंगतदार सामना अटीतटीने खेळला जातोय. नगराध्यक्ष फजल हे या ठिकाणी उपस्थित होत आहेत, तर त्यांना सुद्धा धन्यवाद आहेत.
नाही, काय का बंद असतं.
तर फजल आहे जो पराभूत संघ होणार आहे त्या संघानं जायचं नाही, जागा सोडायची नाही, कारण 3 नंबरचा सामना खेळला जाणार आहे, याची कृपया नोंद घ्या.
हॅलो, धन्यवाद सर. अर्थात आदरणीय विश्वनाथ पाटील या ठिकाणी, यशवंत पाटील सर पुन्हा एकदा मैदानाकडे वळतोय. त्या ठिकाणी सामना संपायला शेवटची 2 मिनिटे त्या ठिकाणी आणि नक्कीच अनिरुद्धच्या भूमिकेमध्ये आपल्याला पाहायचं आहे. एक गुण आपल्या संघासाठी 27-20, 7 गुणांची तब्बल आघाडी आतापर्यंत आपण पद्मदुर्ग मुरुड या संघाकडे असताना पाहतो पडलाय तर नागोठणे संघासाठी. पेण वर्सेस मांडवा, तो देखील अतिशय सुंदर असा सामना, रंगतदार सामना. पेण 7 आणि मांडवा 8, म्हणजे नाममात्र एका गुणांची आघाडी आपण मांडवा संघाकडे असताना पाहतो. पेण देखील तितक्याच जबरदस्त
फजल हुर्जुक हे करतायत, तर त्यांना संघटन समितीच्या वतीनं धन्यवाद. पुढचा सन्मान आहे.
त्यानंतर या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असणारे आदरणीय अतिक हुर्जुक यांना देखील सन्मानित केलं जाणार आहे. मी पुन्हा एकदा या ठिकाणी साळेसाहेब आपणास विनंती करणार आहे, आपल्या शुभ हस्ते अतिक हुर्जुक सर यांना देखील सन्मानित करायचं आहे. अर्थात सन्मान व्यासपीठावरील मान्यवरांचा खऱ्या अर्थानं सामाजिक क्षेत्र असेल किंवा इतर क्षेत्रामध्ये खऱ्या अर्थानं कार्य करणारी ही मंडळी व्यासपीठावर स्थानापन्न झालेली आहे. सामाजिक क्षेत्रामध्ये कार्य करणारी मंडळी आहे, आपलं देखील मनापासून हार्दिक स्वागत असेल. तदनंतर या ठिकाणी अलिबाग मच्छीमार सोसायटीचे चेअरमन साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. भगत साहेब, आपलं देखील मनापासून हार्दिक स्वागत असेल. विनंती असेल आपण देखील व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. आदरणीय विजयजी भगत, अलिबाग सोसायटी चेअरमन, मच्छीमार सोसायटी चेअरमन भगत सर, आपला देखील या ठिकाणी शाब्दिक सन्मानानं आम्ही हार्दिक स्वागत करतोय. आपण देखील आसनस्थ व्हायचं आहे, आपण देखील बसून घ्यायचं आहे. तदनंतर या ठिकाणी भगत सरांचा देखील सन्मान केला जाणार आहे, त्यांचं देखील स्वागत केलं जाणार आहे. मच्छीमार सोसायटीचे चेअरमन आहेत भगत सर, यांचा हा सन्मान केला जातोय आदरणीय साळेसाहेब यांच्या माध्यमातून. खूप खूप धन्यवाद.
या ठिकाणी कोळी बांधवांची पारंपरिक जो टोपी आहे, शिरस्नान आहे, ते त्यांना परिधान केलं जातोय. आणि भगत साहेब आमच्या पोलीस खात्याशी जोडलेलेच आहेत, तर त्यांनी सुद्धा पोलीस दलामध्ये बरेचशी वर्ष सेवा केली आहे. ते आमच्या SP ऑफिसला अधिकारी होते आणि आता सध्या सेवानिवृत्त होऊन सुद्धा अलिबाग मच्छीमार सोसायटी आणि त्या सोसायटीचे ते चेअरमन आहेत. धन्यवाद सर, आपण ह्या आपल्याच घरच्या स्पर्धेला पुन्हा एकदा आलात त्याबद्दल आपल्याला धन्यवाद आहे. कारण आमच्या SP ऑफिसला त्यांना चांगल्या पद्धतीनं अधिकारी म्हणून काम केलेलं आहे. अनेक ब्रँचचे ते प्रमुख होते आणि आज या ठिकाणी या स्पर्धेसाठी उपस्थित झाले. पुन्हा एकदा त्यांना धन्यवाद.
रेड घ्या, रेड घ्या, रेड घ्या.
त्यानंतर आजच्या कबड्डी स्पर्धेसाठी उपस्थित असणारे उमर बुरुड यांचा देखील या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे. मी पुन्हा एकदा साळेसाहेब आपणास विनंती करणार आहे, आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी उमर बुरुड यांना देखील सन्मानित करायचं. नदाम मॅडम आपणास विनंती करणार आहे, आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी अफसारी हुरजुक यांना सन्मानित करायचं आहे. आदरणीय अफसारी हुरजुक मॅडम यांचा नदामी सन्मान केला जातोय, अर्थात त्यांचा देखील स्वागत केलं जाईल. धन्यवाद व्यासपीठावरील सर्व मान्यवरांचं. आपल्या उपस्थितीनं खऱ्या अर्थानं या व्यासपीठाला शोभा आली आणि नक्कीच एक महत्वपूर्ण योगदान आपलं ह्या स्पर्धेच्या निमित्तानं या ठिकाणी लाभलंय. धन्यवाद. चला, मैदान क्रमांक 1 साठी पुरुष गटाचा सेमीफायनलचा दुसरा सामना king of Poynad versus Roha fighters या दोनही संघांना मैदान क्रमांक 1 वर लगेचच यायचं आहे. आणि ह्या अगोदर जो सामना खेळला गेला नागोठणे फायटर्स बुल्स वर्सेस पद्मदुर्ग मुरुड, हा देखील सेमीफायनलचा पहिला सामना होता, ज्यामध्ये पद्मदुर्ग मुरुड हा संघ विजयी झालेला आहे. नागोठणे फायटर्स आपण जायचं नाहीये, कारण सेमीफायनलचा दुसरा सामना या ठिकाणी खेळला जाईल. या सामन्यामध्ये पराभूत होणाऱ्या संघाबरोबर आपल्याला खेळायचं आहे, अर्थात तृतीय क्रमांकासाठी. कारण या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक आणि तृतीय क्रमांक अशा पद्धतीची या ठिकाणी बक्षीस आहेत, याची देखील आपण नोंद घ्या. त्यामुळे नागोठणे फायटर्स आपण कुठेही न जाता आपण थांबायचं आहे, कारण तदनंतर यानंतर आपल्याला तिसऱ्या क्रमांकासाठीचा सामना खेळायचा आहे. धन्यवाद. या ठिकाणी आपण पाहतोय किंग ऑफ पोयनाड हा संघ मात्र मैदानावर येतो. खूप खूप धन्यवाद आणि खूप खूप स्वागत, अर्थात किंग ऑफ पोयनाड. तदनंतर प्रतिस्पर्धी संघ असेल रोहा फायटर्स, आपण देखील मैदानावर उपस्थित व्हायचं आहे. रोहा फायटर्स. चला.
सामना संपला, शेवटची 5 मिनिटे. स्कोर सांगा.
धन्यवाद. या ठिकाणी आताच व्यासपीठावर उपस्थित झालेले आदरणीय जनार्दन, कबड्डी क्षेत्रासाठी तन मन धनानं या ठिकाणी रायगड जिल्ह्याची सेवा करणारं एक व्यक्तिमत्व आहे आदरणीय जनार्दन पाटील सर. आपण पाहणार आहोत Roha fighters versus king of Poynad. या ठिकाणी किंग ऑफ पोयनाड हा संघ मात्र उपस्थित झालेला आहे. प्रतिस्पर्धी संघ रोहा फायटर्स, आपण चला.
कष्टाळू, मनमिळाऊ आणि अनेक स्पर्धांना ते अनेक भूमिकामध्ये उपलब्ध असणारे जनार्दन पाटील सरांचा या ठिकाणी अलिबाग पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी श्री साळे सर यांच्या शुभ हस्ते त्यांचा सन्मान या ठिकाणी केला जातोय.
धन्यवाद जनार्दन. गौरी शंकर उभय जगाचा, मनात पूजन रायगडा, मनात पूजन रायगडा. मित्रांनो, रायगड जिल्हा हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मर्दुमकीची साक्ष सांगणारा, अनेक शूरांचा, वीरांचा, विद्वानांचा, महान तपस्वींचा आणि दर्यासारंग सरखेल कान्होजी राजे आंग्रे यांच्या लाटांनी झुळझुळणाऱ्या लाटा या ठिकाणी साथ देतात. त्या रायगड जिल्ह्याच्या सागरी सुरक्षा चषक कबड्डी. समुद्र किनारा फुलून गेला, सारा समुद्र किनारा फुलून गेला. या ठिकाणी आमचे मित्र विप्रो म्हात्रे यांच्या माध्यमातून या कबड्डीचं प्रसारण यूट्यूब चॅनलच्या उपांत्य फेरीचा हा दुसरा सामना. या सामन्यामध्ये पोयनाड संघामध्ये विराजमान आहेत सागर पाटील, ऋतिक पाटील, सुमित पाटील. दोन्ही संघाच्या खेळाडूंना विनंती आहे की आपण दोन्ही संघ बकलाईनवरती उभे करून घ्या. त्या ठिकाणी मोरे मॅडम ह्या ठिकाणी आपल्याला विनंती आहे. साळेसाहेब, आपण सुद्धा. खेळाडू अशोक पाटील, रायगड पोलीस संघाचा कडनं जे खेळ केलेले अशोक पाटील, आपल्याला सुद्धा या ठिकाणी खेळाडूंचा परिचय करून दिला जातो.
आपण पाहतोय किंग ऑफ पोयनाडमध्ये त्या ठिकाणी सुमित पाटील असेल, ऋतिक असेल, त्यानंतर गौरव पाटील, सार्थक थळे, राज जंगम, दर्शन भिंगे, रोहन पाटील, करण गजने, राज गजणे आणि शेवटी आपण पार्थ ठाकूर यांना देखील या स्पर्धेमध्ये आपण खेळत असताना पाहतोय. तर रोहा फायटर्स या संघाकडे
जातोय अलिबाग विभागाच्या.